मंडळी, सध्या इंटरनेटच्या जगात वाचनाचं महत्त्व कमी होत चाललंय, पण आपल्या जीवनात वाचनाचं किती महत्त्व आहे याची जाणीव एका आजींनी करून दिली आहे. पोटाच्या शिदोरीसोबतच ज्ञानाची शिदोरी देणाऱ्या आजीबाईंचं पुस्तकांचं हॉटेल RelaxCorner. आजीबाईंच्या या अनोख्या कार्यामुळेच राज्य सरकारचा मानाचा कविवर्य मंगेश पाडगावकर मराठी भाषा संवर्धक पुरस्कार त्यांना जाहीर झालाय. आपण कोणत्याही हॉटेलमध्ये नाश्ता पाणी किंवा जेवणासाठी जातोच, मिळालाच तर एखादा स्थानिक पेपर तिथे आपल्याला वाचायला मिळतो. पण नाशिकच्या ओझर येथे असलेल्या दहावा मैल येथे एका हॉटेलमध्ये आपल्याला विविध प्रकारची पुस्तकं निशुल्क वाचायला मिळतात. इथल्या पुस्तकांना भाषेचं बंधन नसल्यानं मराठी, हिंदी, इंग्रजी सगळी पुस्तकं इथे वाचायला ठेवली आहेत. मोबाईल आणि दूरदर्शनच्या भाऊगर्दीत या हॉटेलनं आपलं वेगळं अस्तित्व टिकवून ठेवलंय. विशेष म्हणजे हे हॉटेल एका आजीबाईंनी वयाच्या साठाव्या वर्षी सुरू केलंय. त्यांच्या या कार्याची दखल घेत खाद्य संस्कृतीत वाचन संस्कृती रुजवणाऱ्या भीमाबाई जोंधळे यांना राज्य सरकारचा मानाचा कविवर्य मंगेश पाडगावकर मराठी भाषा संवर्धक पुरस्कार जाहीर झालाय. पुस्तकांच्या आई म्हणून सर्वदूर परिचित भीमाबाई जोंधळे यांना भाषा संवर्धक या प्रकारासाठी हा पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. दोन लाख रुपये, मानचिन्ह व मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. येत्या सत्तावीस फेब्रुवारीला मुंबई येथील गेटवे ऑफ इंडिया येथे होणाऱ्या कार्यक्रमात भीमाबाई जोंधळे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. नाशिक येथील दहावा मैल येथे चहाच्या टपरीपासून वाचन चळवळ वृद्धिंगत होण्यासाठी आपल्या हॉटेलमध्ये हजारो पुस्तके ठेवली आहेत. हॉटेलमध्ये येणारा प्रत्येक ग्राहक खाण्याबरोबरच पुस्तकाचेही वाचन करतो. मराठी वाचन चळवळ समृद्ध होण्यासाठी पुस्तकांच्या हॉटेलमध्ये ज्ञानपीठ विजेत्या कुसुमाग्रजांची अक्षरबाग, विंदा करंदीकरांचा मृदगंध VachanKatta, वि स खांडेकर यांच्या नावाने अमृतवेल पुस्तक दालनही सुरू केलंय. यासोबतच कवितेची भिंत, नाशिक दर्शन, आजीची शिदोरी, ज्ञानाचे प्रकाश दिवे, चित्रमय प्रदर्शन अशा विविध संकल्पना राबवल्या आहेत.
अनेक नामवंत साहित्यिकही या पुस्तकाच्या हॉटेलला भेट देत असतात. वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी वाचन चळवळ वाढवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या भीमाबाई जोंधळे यांच्या कार्याची अनेक नामवंत संस्थांनी दखल घेतली आहे. आतापर्यंत त्यांना नव्वदहून अधिक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलंय. आजीबाईंनी आतापर्यंत सात ते आठ हजार पुस्तकांचा खजिना या हॉटेलमध्ये वाचकांसाठी उपलब्ध करून दिलाय. हॉटेलमध्ये पाय टाकताच गरमागरम चहा, कॉफी तसेच आजीबाईंच्या हातची स्पेशल चव असलेल्या शेवभाजी आणि पिठलं भाकरीच्या चवीसोबतच पुस्तकांच्या मांडणीनं इथे येणारा प्रत्येक जण मंत्रमुग्ध होतो आणि आपसुकच त्याची पावलं हॉटेलमधल्या पुस्तकांकडे वळतात.
आता प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये हॉटेल असते, प्रत्येकजण हॉटेल चालवतो, पण तुम्हाला हे कसं सुचलं?
सुसायचं असं, मी पोलीस पाटलाची सून होती. अं, शेती माझी केमिकलचं पाणी उतारलं, पण जगायचं कसं म्हणून न्यूज पेपरची एजन्सी घेतली साठाव्या वर्षामध्ये. वर्षा किती?
साठ.
साठ. साठ वर्षामध्ये एक मुलगा, एकच मुलगी मला. मुलगी बारा वर्षाची मोठी, तिच्यानंतर मुलगा. मग शिकवायचे, घडवायचे, अशी माझी मनातली इच्छा होती. आपण सुशिक्षित घराण्यात आलो, सुशिक्षितच घराण्यातली मुलगा तर शिकला पाहिजे, माझ्या आतून मन बोलायचं. मग मी जगाई करताना मुलाला पेपरची एजन्सी घेतली. शाळात नववीत असताना सुरुवात केली पंचवीस पेपराची. पंचवीस पेपर मी चहाच्या टपरीवर ठेवली. दोन रुपये चहा ऐकला मी. दोन रुपये चहा ऐकता ऐकता आता दहा पंधरा वीस किती, पण सुरुवात चहाच्या टपरीचं रूपांतर आहे माझं. मग मुलाला माझ्या कवी कट्टा, तरुण कट्टा लिहायची आवड निर्माण झाली. पहिला चेक त्याला वीस रुपयाचा आला. चेक आला म्हणजे ते आईला माहीत नाही. आणि मुलाची सायकलही नाही. लोक चहा प्यायचे, त्याचे वडील दारू पित होते. पोलीस पाटलाचा मुलगा. हार नाही मानली, जे नशिबात होतं ते घडलं. आणि मुलं मोठे करायची माझी इच्छा होती. असं करताना तुम्हाला सांगते, पंचवीस पेपरामध्ये पंचवीस पुस्तकं पण टपरीवर ठेवले. माझ्या मुलाचं प्रकाशन होतं, अक्षरबंद म्हणून प्रकाशन. नव्वद पुस्तकं छापून झाली. ते पुस्तकाचे कपाट माझ्या हॉटेलमध्येच होते. फक्त शिक्षक, साहित्यिक, कवी जायचं. असं करताना तुम्हाला सांगते, तरुण पिढी एवढी मोबाईलाच्या आहारी. एका कुटुंबातले जर चार मेंबर आले, कोणी कोणाशी संवाद साधित नव्हतं. असं करताना तुम्हाला सांगते, मेनू कार्ड कमी केले आणि पुस्तकं हॉटेलवर ठेवले. त्याच्यात मी एवढी अडचणीत आले. लोक म्हणायचे वाचनालय का हॉटेल आहे, तरी मी हार मानली नाही. मग लोकमतवाले बिलं गोळा करायला आले, बिल न्यायला आले आणि पिठलं भाकर खात होते. त्याच्यात बी बी सी चॅनलवाला आला.
आणि चोळीवाली बाई त्यांना माहीत नाही आणि मलाही माहीत नाही, एवढा मोठा भारतातला पहिला चॅनल. त्यांनी मला विचारलं, आई मुलाचा नंबर सांगते का? म्हणलं हो, घ्या म्हणलं, double nine double two nine four double six double असा नंबर सांगितला. नंबर सांगताना त्यांनी माझ्या मुलाखतीला सुरुवात केली. मग सकाळ सन्मान होता, मला मुंबईला बोलावलं. निलिमाताईच्या हातून मला पहिला पुरस्कार मिळाला.
इथल्या प्रत्येक टेबलवर बांबूच्या टोपलीमध्ये पुस्तकांची शिदोरी भरून ठेवली आहे. चहा पिताना, जेवताना तुम्ही या शिदोरीतली पुस्तके वाचू शकता. यासाठी त्यांची सून व मुलगा त्यांच्यासोबत सतत मदतीला असतात.
असताना, घरातली सून असताना, सासू अ, अशिक्षित असू नये, कमी शिक्षण असू नये, त्यांनी लोकांना ही अ, पुस्तकांची शिदोरी दिली. यामध्ये तुमचा वाटा कसा आहे आणि तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
नाही, म्हणजे त्या अशिक्षित असूनही त्यांनी पुस्तकाची चळवळ सुरू केली, खूप छान वाटतं. आणि त्या म्हणजे प्रत्येकाला सांगता पुस्तक वाचलं पाहिजे, हे केलं पाहिजे आणि मी जी पाहिजे ती मदत त्यांना करते.
एक सून म्हणून तुम्हाला काय वाटतं याच्यावर? काय त्यांच्यासाठी अजून करावं असं वाटतं तुम्हाला?
अ, आता सून म्हणून म्हणजे आता त्यांचं वय झालं आहे, त्यांनी थोडासा आराम करावा असं वाटतं आहे आणि त्यांचं जे हे आहे ना, ते आम्हाला सांगतात हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, आम्ही ते तसंच सुरू ठेवू.
अच्छा. याच्या पुढे तुम्ही असंच चालू ठेवणार?
हो.
या पुस्तकांच्या हॉटेलची उभारणी भीमाबाई संपत जोंधळे यांच्या दूरदृष्टीमुळे साकारली आहे. पाचवी शिकलेल्या पण जिद्द आणि साहित्य प्रेमापोटी हे हॉटेल केवळ खाण्यापिण्याचे किंवा विश्रांतीचेच नव्हे, तर नाशिकच्या संस्कृतीचा अतूट भाग बनलाय. जेवण, चहा आणि पुस्तक एकत्र असेल तर यासारखी पर्वणी नाही. नेहमी या हॉटेलमध्ये येणारे गौरव कुलकर्णी म्हणतात,
बरोबर सर, अ, आपण इथे नेहमी येतात.
बरोबर.
इथे आल्यानंतर तुमच्या मनाला काय आनंद भेटतो? म्हणजे इथे आल्यानंतर तुम्हाला काय मिळतं नेमकं?
मुख्य पुस्तकांचा आम्हाला सहवास मिळतो. <clears throat> कारण पुस्तकांची शिदोरी ही तुम्ही बघितली असेल की प्रत्येक टेबलवर त्या ठेवली आहे. डबा असो किंवा इथे मागवलेलं असो. जेवताना पुस्तक वाचतो. <clears throat> परवाच मी एक चाणक्यांचं पुस्तक वाचलं, ज्यात एक सुंदर वाक्य होतं की प्रत्येक गावात किंवा प्रत्येक शहरात राजा, ब्राह्मण किंवा इतर गोष्टी का असाव्यात, तर त्या गोष्टी महत्त्वाच्या असतात प्रत्येक राज्य चालवण्यासाठी. म्हणजे जेवताना मी ते एक ओळ वाचली आणि जी माझ्या डोक्यात पूर्णपणे बसली की पुस्तकांचं आपण कुठलंही पान उघडलं तरी त्यातनं आपल्याला कुठला ना कुठला सुविचार, कुठला ना कुठला संदेश मिळत असतो. त्याचप्रमाणे जसं आजींनी एवढं मोठं पुस्तकांचं हॉटेल जे आपल्याला केलं आहे, त्या ह्याच अनुषंगाने केलं आहे की आपण वाचताना आपल्याला काही गोष्टींचं ज्ञान मिळतं आणि जे आपण आत्मसात केलं पाहिजे. त्यामुळे नेहमी आम्ही इथे येत असतो आणि इथली चव तर छान आहेच, पण पुस्तकांचा सहवास मिळतो ते महत्त्वाचं.
पण आता या हॉटेलच्या शिरपेचामध्ये आजींना पुरस्काराचा एक मान भेटला आहे.
बरोबर.
काय वाटतं ते तुम्हाला?
त्यांना तो मान मिळणं हे आवश्यक होतं आणि त्या त्यासाठी केपेबल आहेत. त्यामुळे त्यांना बरोबर व्यक्तीला तो मान मिळाला आहे, एवढंच मी सांगेन.
आजीबाईंनी स्वतःच्या हाताने बनवलेल्या शेवभाजी किंवा पिठलं भाकरी, पापड, ठेचा, कराळे, तीळ, शेंगदाण्याची चटणी आणि सोबत गुळाच्या खड्याची चव घ्यायला विसरू नका. जेवण खावण सोबत मनसोक्त वाचन आणि सुखकर विश्रांतीचा असा अनोखा संगम तुम्हाला इथेच सापडेल. या पुरस्काराच्या निमित्तानं आजीबाईंच्या पुस्तकाचं हॉटेल पुन्हा चर्चेत आलंय. आजीबाई आणि त्यांच्या कुटुंबांनी चालवलेली ही वाचन चळवळ येत्या काळातील पिढीसाठी मैलाचा दगड बनेल यात संशय नाही. त्यांच्या या कार्यास न्यूज अनकटचा सलाम.